ज्यांना ते या शासनानं maharashtra भूषण दिला एकोणीसशे चौऱ्याहत्तरला, त्यांनीच तीनशेवा राज्याभिषेक मोठ्या प्रमाणात साजरा केलेला होता, तो ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरला केला होता. मग साडेतीनशेवा राज्याभिषेक कधी यायला पाहिजे होता? दोन हजार चोवीसला. या मंत्री महोदयांना एवढी घाई झाली होती शासनाला की त्यांनी एक वर्ष अगोदरच तो करून ठेवला आणि या वर्षी खरं करायला पाहिजे ते करत नाहीयेत. आणि ही सहा वाघनखं आहेत त्या ह्याच्यात व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममध्ये, हे काही एक नाही आहे, त्यातलं हे एक आणा लागलेत. ही सहा वाघनखं आहेत आणि हे एकाहत्तरला गेले, हे वाघनखं त्याच्या अगोदर त्या संग्रहालयात गेले.
छत्रपती शिवाजी महाराज यांनी वापरलेल्या वाघनख्या महाराष्ट्रात आणण्यासाठी राज्य शासनानं प्रयत्न सुरू केलेले आहेत. या संदर्भात अनेक बातम्या प्रसिद्ध झाल्या आणि प्रत्येक जिल्ह्यात या वाघनख्यांचं दर्शन होणार या असा जाहीरनामा या राज्य शासनानं जाहीर केला होता. त्यासाठी आता राज्य शासन कामाला सुद्धा लागलेलं आहे. मात्र याच वाघनख्यांसंदर्भात एक नव नवा वाद निर्माण झालेला आहे. इतिहासाचे अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी एक गौप्यस्फोट केलेला आहे की या वाघनख्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी वापरलेल्या नाहीत. नेमकं इंद्रजित सावंत यांचं नेमकं म्हणणं काय आहे हे आपण त्यांच्याकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. सावंतजी, तुम्ही असं म्हणताय की त्या वाघनख्या महाराजांनी वापरलेल्या नाहीत, याबद्दल तुम्ही आक्षेप नोंदवलेला आहे. नेमकं काय कारण आहे आणि त्याची कारणं काय आहेत?
खरं तर त्या वाघनखा शिवाजी महाराजांच्या नाही आहेत असं मी म्हणत नाही. मला नऊ एकोणीस जून दोन हजार चोवीस रोजी व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियम की ज्या ठिकाणी ती वाघनखं आहेत त्याचे डॉक्टर ट्रस्टम हंट नावाचे डायरेक्टर आहेत. डायरेक्टर म्हणजे संचालक, तो मुख्य असतो, त्यांचं पत्र आहे. त्या पत्रामध्येच त्यांनी मला अगदी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. ज्या अगोदर सुद्धा मला पत्रव्यवहार झालाय त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी सांगितलेलं होतं, पण मला असं वाटलं की आपल्या शासनाकडे काहीतरी पुरावे असतील म्हणून मी ह्यांच्याशी पत्रव्यवहार केला तर ह्यांच्याकडे सुद्धा काही पुरावे नाहीत. त्या पत्रामध्ये त्यांनी स्पष्ट म्हटलंय की जी वाघनखं एकोणीसशे एकाहत्तरला त्यांच्या संग्रहालयात गेलेली आहेत, ती जुनी वाघनखं नाही आहेत. एकोणीसशे एकाहत्तरला गेलेली वाघनखं ही वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत, याविषयीचे कोणतेही पुरावे त्या संग्रहालयाकडे उपलब्ध नाहीत. एक नंबर. दोन नंबर, अशी ही जी गोष्ट आहे ती त्यांनी ज्या वेळेला आपले हे मंत्री गेलेले होते ड्रेस वगैरे वाघनखं काढून वगैरे, त्यावेळेला ते करार करताना त्यांनी स्पष्ट सांगितलंय की शासनाला, आपल्या maharashtra शासनाला सांगितलंय की अशी वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत आणि याच्याविषयी कुठलीही अनसर्टनिटी आहे, म्हणजे याच्याविषयी कुठलीही निश्चितता नाही आहे, हे त्यांनी त्याच वेळेला त्यांना सांगितलं. तिसरी गोष्ट, ज्या ठिकाणी ही डिस्प्ले होणार आहेत वाघनखं महाराष्ट्रात, त्या ठिकाणी स्पष्टपणे मोठ्या अक्षरात त्यांनी लिहायचं आहे की ती वाघनखं शिवाजी महाराजांची नाहीत. एवढं सांगून सुद्धा जर शासन खर्च करत असेल कोट्यावधी रुपयाचं आणि तीन वर्षासाठी आणणार आहेत, म्हणजे ही उसनी वाघनखं आणणार आहेत लोनवर, लोन ॲग्रीमेंटच त्याचं, त्या ॲग्रीमेंटचं नावच लोन ॲग्रीमेंट आहे.
शिवाजी महाराजांच्या नसणाऱ्या गोष्टीसाठी तुम्ही शेक एवढे कोटी रुपये, शेकडो कोटी रुपये का खर्च करताय, हा एक माझ्याकडे प्रश्न आहे.
ती वाघनखं महाराष्ट्रात येणार आहेत, त्यासाठी काहीतरी खर्च येईल, प्रत्येक जिल्ह्यांमध्ये ती डिस्प्ले करण्यात येणार आहेत. अंदाजे एक पाच सात कोटी रुपयाचा त्याचा खर्च अपेक्षित आहे. तर का राज्य शासन इतका खर्च करेल?
महाराष्ट्रात कोल्हापूरमध्ये जे डिस्प्ले करणार आहेत त्याचं परिपत्रक आहे, त्याचं टेंडर आहे, ज्या त्याचं हे आहे की सात कोटी रुपयाचं टेंडर आहे. सहा कोटी सेहेचाळीस सात कोटी सेहेचाळीस शहात्तर लाख वगैरे काय त्रास आहे. आणि ते टेंडर सुद्धा दिलंय बाहेरच्या कंपनीला, महाराष्ट्रातल्या कंपनीला नाही कुठल्या दिलेलं. महाराष्ट्रात त्यांना केपेबल माणूस असा वाटला नाही की जो त्याचं संरक्षण करेल, जी वाघनखं येणार आहे त्याचे. बाहेरच्या कंपनीला त्यांनी टेंडर दिलंय. महाराष्ट्राचा इतका अपमान तुम्ही कशासाठी करताय? एक तर शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं प्रदूषित करायला लागलाय, खोटं सांगून खोटी गोष्ट तुम्ही लोकांच्या माथ्यावर मारायला लागलाय, जी शिवाजी महाराजांची नाही ती शिवाजी महाराजांची म्हणून. दुसरी त्याच्यासाठी तुम्ही इतके कोट्यवधी रुपये खर्च करायला लागलाय आणि ती गोष्ट कायमस्वरूपी सुद्धा आणणार नाही आहात. म्हणजे एखादं स्पेसिमन म्हणजे एक नमुना म्हणून ती कायमस्वरूपी जरी आणली असती तरी मान्य केलं असतं एवढे खर्च करून. तुम्ही कायमस्वरूपी सुद्धा आणत नाहीत आणि वारंवार असं का खोटं बोलता? तुम्हाला मतं पाहिजे असेल तर दुसरे अनेक विषय आहेत. हे गोष्ट कशासाठी करायला लागला?
जी वाघनखं महाराजांची नाहीच आहेत त्याचा आता महाराष्ट्र शासन खर्च ती आणतायत, पण मूळ वाघनखं जी महाराजांनी वापरलेली आहेत ती सध्या कुठं आहेत, त्याचे पुरावे किंवा त्या त्या संदर्भात काय सांगू शकाल तुम्ही?
सातारचे जे सत्वधीर प्रतापसिंह महाराज ज्यांना म्हटलं जातं, पेशव्यांनी त्यांना कैदीत ठेवलेलं होतं आणि अठराशे अठराला ज्यावेळेला पेशवाई बुडवली इंग्रजांनी त्यावेळेला ते सुटले पेशव्यां कैदीतून आणि त्यांनी सातारच्या गादीची पुनर्स्थापना केली. त्या प्रतापसिंह महाराजांची स्वतःची रोजनिशी आहे, त्यांनी लिहिलेली स्वतःच्या हस्ताक्षरात. त्यांनी असं म्हटलंय की भवानी तलवार शाहू महाराजांची भद्रकाली तलवार, शाहू महाराज म्हणजे छत्रपती संभाजी महाराज, शिवपुत्र संभाजी महाराज यांचे पुत्र, त्यांचे पुत्र संभाजी महाराजांचे पुत्र, त्यांची भद्रकाली तलवार, शिवाजी महाराजांची भवानी तलवार, शिवाजी महाराजांनी वापरलेली अफजल खान वदावेळीची वाघनख, त्यांचं चिलखत, त्यांची एक टाक शिवाजी महाराज गळ्यात घालायची भवानी देवीचा, तो सोन्याचा सुवर्णाचा टाक, एक ढाल, अशा अनेक वस्तू त्यांच्याकडे असल्याची त्यांची नोंद आहे. आणि त्यांनीच अनेक लोकांना ही वाघनखं दाखवलेली आहेत. आणि त्यानंतर सुद्धा सातारच्या देवघरामधली ही जी काय वाघनखं होती छत्रपतींच्याकडची ती अनेक लोकांनी बघितलेली आहेत. माझ्याकडे शेवटचा पुरावा जो आहे लिखित स्वरूपातला तो एकोणीसशे चव्वेचाळीसचा आहे. The Imperial Guide to India नावाचं एक पुस्तक आहे. त्या पुस्तकामध्ये त्या लेखकांनी एकोणीसशे त्रेचाळीसला साताऱ्यामध्ये भेट दिली आणि त्या भेटीमध्ये त्यांनी तिथं शिवाजी महाराजांनी अफजल खानला मारताना वापरली ती अस्सल वाघनखं त्यांनी बघितल्याची नोंद करून ठेवली. मॉडर्न रिव्ह्यू नावाचं एक मासिक आपल्याकडे निघत होतं, त्या मासिकामध्ये तो फोटोच आहे साताऱ्यामध्ये असणाऱ्या वाघनखांचा.
तिथे खुर्चीवर ठेवलेले आहेत भवानी तलवार आणि दोन वाघनखं आहेत त्याच्यात, दोन जोड आहेत. त्यामुळे ती वाघनखं ही साताऱ्यातच आहेत, छत्रपतींच्याकडेच असतील, त्याचा आपण शोध घेतला पाहिजे.
मूळ वाघनखं जी आहेत ती आपण म्हणालात की ती साताऱ्याकडे आहेत, पण राज्य शासन आता ती भाडे तत्वावर जी वाघनखं आणतात ती नेमकी कुणी वापरली होती, कुठली आहेत, या संदर्भात काय पुरावे आहेत का?
त्याच्याविषयी ज्यांच्याकडनं आणतात त्यांनाच माहिती नाही आहे. म्हणजे त्या व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियमलाच ते माहिती नाही आहे की ती वाघनखं कुणी वापरलीत आणि काय वापरली. त्यांना एवढंच माहिती आहे की ती वाघनखं एकोणीसशे एकाहत्तरला ग्रँड डफ जो आहे, his is त्यांनी काय म्हटलं, his great great grandson James Adrian Neil Grant Duff, जो एकोणीसशे अडतीसला जन्मला आणि एकोणीसशे एकोणीसला वारला, त्या व्यक्तीनं एकोणीसशे एकाहत्तरला ती वाघनखं त्या संग्रहालयात दिलेली आहेत. म्हणजे ती वाघनखं शिवाजी महाराजांची आहेत, ती ग्रँड डफला सुद्धा कुणी दिली, काय दिली, ह्याचे सुद्धा पुरावे या संग्रहालयाकडे उपलब्ध नाही आहेत. फक्त त्याच्या त्या ग्रेट ग्रेट ग्रँडसननं दिलीत एकोणीसशे एकाहत्तरला, असं या यांचं संग्रहालयाचं म्हणणं आहे.
आता मूळ वाघनखं साताऱ्यात आहेत, या वाघनखांसंदर्भात कुठलाच पुरावा किंवा काही दिसत नाही आहे. मग राज्य शासनाचा इतका उठाठेवपणा का चाललेला आहे? जी वाघनखं महाराजांनी वापरलेलीच नाहीत ती भारतात आणायची, त्याच्यावर अनाठाई खर्च करायचा आहे.
मतासाठी चाललेलं असेल किंवा शिवाजी महाराज ह्यांच्या भावना काही शुद्ध आहेत असं नाही, कारण शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचं सुद्धा त्यांनी मागच्या वेळेला तुम्ही बघितला असा साडेतीनशेवा राज्याभिषेक दोन हजार चोवीसला येत होता. कारण ह्याच्या अगोदर ज्यांना ते या शासनानं महाराष्ट्र भूषण दिला एकोणीसशे चौऱ्याहत्तरला, त्यांनीच तीनशेवा राज्याभिषेक मोठ्या प्रमाणात साजरा केला होता, तो ते एकोणीसशे चौऱ्याहत्तरला केला होता. मग साडेतीनशेवा राज्याभिषेक कधी यायला पाहिजे होता? दोन हजार चोवीसला. या मंत्री महोदयांना एवढी घाई झाली होती शासनाला की त्यांनी एक वर्ष अगोदरच तो करून ठेवला आणि या वर्षी खरं करायला पाहिजे ते करत नाहीयेत. आणि ही सहा वाघनखं आहेत त्या ह्याच्यात व्हिक्टोरियन अल्बर्ट म्युझियम मध्ये, हे काही एक नाही आहे, त्यातलं हे एक आणा लागलेत. ही सहा वाघनखं आहेत आणि हे एकाहत्तरला गेले, हे वाघनखं त्याच्या अगोदर त्या संग्रहालयात गेले. आणि प्रत्येक वाघनखाविषयी स्पेसिमन असं म्हटलेलं आहे या सगळ्यात, म्हणजे कुठलंही ऍक्च्युअल वाघनख असं म्हटलेलं नाही आहे त्याच्यात.
वाघनखं महाराष्ट्रात भारतात येणार याचा आनंद सगळ्यांना होता, मात्र आता बऱ्याच गोष्टी समोर यायला लागलेल्या आहेत. या संदर्भात तुम्ही मुख्यमंत्री असतील किंवा जे या कमिटीत आहेत यांच्याशी आपलं काही बोलणं झालेलं आहे का, काही पत्रव्यवहार झालेला आहे का?
मी मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, शासनाचे संचालक असतील, पुरातत्व खात्याचे संचालक असतील, सचिव असतील, या सगळ्यांना पत्रव्यवहार करतोय. गेली ज्या वेळेला घोषणा झाली त्यावेळेपासून पत्रव्यवहार करतोय की तुमच्याकडे काय पुरावे असतील तर तुम्ही सांगा, आमच्यासारख्या पामराला, एक लहानसा मी संशोधक आहे, तर तुम्ही सांगा. कारण वाघनखावर पहिल्यांदा मीच लिहिलंय. दहा पंधरा वर्षापूर्वी मी ज्यावेळेला भवानी तलवारीचा शोध नावाचं पुस्तक लिहिलं त्याच्यात मी पहिल्यांदा शोध निबंध दिला, त्यावेळेपासून मला या सगळ्या गोष्टी घडामोडी माहीत होत्या.
त्यावेळेपासून मी मागणी करतोय की तुम्ही सांगा काय तुमच्याकडे पुरावे असेल तर. ते काय पुरावे त्यांच्याकडे नाहीत आहेत, ते देत नाहीत. आणि शासनानं, maharashtra शासन हे खरं तर लोकांचं प्रतिनिधित्व करत आहे. शिवाजी महाराजांच्या सारख्या आपल्या प्रेरणा पुरुषाच्या बाबतीत एवढा निष्काळजीपणा शासन जर करत असेल तर आपण काय बोलणार कोट्यावधी रुपये खर्च करून.
शिवभक्तांची ही फसवणूक आहे.
घोर फसवणूक आहे, नुसती शिवभक्तांची नाही, महाराष्ट्रातल्याच नाही, तमाम महाराष्ट्रातल्या, तमाम हिंदुस्थानातल्या सगळ्या शिवप्रेमींची, शिवभक्तांची, इतिहास अभ्यासकांची ही घोर फसवणूक आहे. एवढंच नाही तर शिवाजी महाराजांच्या इतिहासात एक नवीन वाद पेरून ठेवायचं हे षडयंत्र आहे.
आपण पाहिलं की जी वाघनखं महाराजांनी वापरलेलीच नाहीत ती भारतात आणायचीत, महाराष्ट्रात आणायचीत आणि महाराजांची वाघनखं म्हणून त्याचं प्रेझेंटेशन करायचं आणि कोट्यवधी रुपये त्याच्यावर उधळायचे. आता याचं सर्व सत्य आता समोर आलंय. प्रशासन, मुख्यमंत्री यांच्यासोबत बातचीत चालू आहे, चर्चा चालू आहे. मात्र ही फसवणूक राज्य शासन असेल, मुख्यमंत्री असतील, ही शिवभक्तांची का करतायत हे मात्र याचं स्पष्टीकरण द्यायला सध्या समोर कोणी येत नाही. मात्र वाघनख्यांच्या मागून जर शिवभक्तांची फसवणूक होत असेल तर ती खपवून घेतली जाणार नाही, असाही आता सूर यापुढे येतोय. कॅमेरामॅन सचिन सावंत सोबत मी रणजित माजगावकर, saam TV, Kolhapur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.